iNews.
Baglan तालुक्यातील आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर EVM आणि VVPAT मशीनद्वारे मतदान कसे करायचे याचे प्रात्यक्षिक बागलाण तहसील कार्यालयात घेण्यात आले होते. या निमित्ताने आयोजित केलेल्या बैठकीला प्रांत अधिकारी व तहसीलदारांनी मार्गदर्शन केले. भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार धुळे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019च्या पूर्वतयारीचा भाग म्हणून EVM व VVPAT मशीनचा प्रसार, प्रसिद्धी व जनजागृती मोहिमेस बागलाण विधानसभा मतदारसंघात सुरुवात करण्यात आली आहे अशी माहिती प्रांत अधिकारी प्रवीण महाजन यांनी दिली आहे. मतदार जनजागृतीच्या या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार माध्यमांनी करावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदार जनजागृतीच्या या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार माध्यमांनी करावा या मुख्य उद्देशाने बागलाण येथील तहसील कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रांत महाजन यांनी ही माहिती दिली.
माननीय भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019चा पूर्वतयारीचा भाग म्हणून EVM व VVPAT मशीनचा सर्वंकष प्रसार, प्रसिद्धी व जनजागृती करण्याची मोहीम 116 बागलाण विधानसभा मतदारसंघात हाती घेण्यात आलेली आहे. सदर मोहिमेअंतर्गत प्रत्येक गावातील मोक्याच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय, चौक या ठिकाणी मोबाईल व्हॅन घेऊन EVM व VVPAT मशीन्सची प्रात्यक्षिके दाखवण्यासाठी व मतदारांकडून प्रत्यक्ष चाचणी मतदान करून घेऊन मतदानाच्या शेवटी सर्वांसमोर VVPAT मशीनमधील मतदानाची मोजणी करून दाखवण्यासाठी दिनांक 15 डिसेंबर 2018 पासून कार्यक्रम तयार करण्यात आलेला आहे आणि तो 15 जानेवारी 2019पर्यंत चालणार आहे. त्यासाठी दोन पथकांची निर्मिती करण्यात आलेली असून ते मोबाईल त्याचा रूट तयार करण्यात आलेला आहे व ते दोन मोबाईल व्हॅनद्वारे हा प्रचार आणि प्रसिद्धी करणार आहेत. त्याचप्रमाणे मतदारांमध्ये जागृती करणार आहेत. VVPATमध्ये मतदाराला, उमेदवाराला दिलेल्या मत दिसते आणि त्याची VVPAT slip ही त्या VVPATच्या ड्रॉपबॉक्समध्ये पडते.
तहसीलदार प्रमोद हिले, नायब तहसीलदार दीपक धिवरे आदी पत्रकार परिषदेस उपस्थित होते. प्रांत महाजन म्हणाले की या मोहिमेअंतर्गत तालुक्यातील प्रत्येक गावातील मोक्याच्या व गर्दीच्या ठिकाणी मोबाईल व्हॅनमधून EVM व VVPAT मशीन्सची प्रात्यक्षिके दाखविण्यासाठी व मतदारांकडून प्रत्यक्ष चाचणी मतदान करून घेऊन मतदानाच्या शेवटी सर्वांसमोर VVPAT मशीनमधील मतदानाची मोजणी करून दाखविण्यासाठी 15 डिसेंबर 2018 पासून कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. 15 जानेवारी 2019 पर्यंत ही मोहीम संपूर्ण बागलाण तालुक्यातील गावांमध्ये राबविण्यात येणार आहे.
या जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत बागलाण विधानसभा मतदारसंघात जनजागृतीच्या 2 पथकांची निर्मिती करण्यात आली असून ज्या त्या ठिकाणचे मंडळ अधिकारी या पथकाचे प्रमुख राहणार आहेत. यावेळी उपस्थित पत्रकारांना देखील EVM व VVPAT मशीन्सची प्रात्यक्षिके करून दाखवण्यात आली.
आता आपण एक नंबरचा जो उमेदवार आहे ए, त्याचं सिम्बॉल आहे अल्फा. मी आता अल्फाला मत करतो
तू वर येईल जरा आणि हे असं वर म्हटलं म्हणजे त्यांना ते दिसेल ते बरोबर.
असं.
हां, असं तिरपं जरा. आणि
तर पहिलं मत आपण ह्या अल्फा नंबरला देतो.
इकडचं दिलं आहे का बटन?
या ठिकाणी पहा, तिथं रिसीट येईल. पहिलं मत पहा, अल्फा नावाचा जो उमेदवार आहे ते त्याचं चिन्ह आहे, त्याला आलेलं आहे.
आवाज का नाही? हां,
हां, तर बीप झाल्यानंतर आता ही मशीन दुसऱ्या वोटसाठी तयार आहे.
थांबा, दुसरं त्यांना दाखवू द्या. हां, या तुम्ही, या ना तुम्ही, तुम्ही या.
आता हे दुसरं आपण बॅलेट देतो, तुम्ही दाबा. दुसरं मत कोणाला द्यायचं आहे?
हां,
हां, या नाही, पुढून पुढून इकडून इकडून कोणत्या एका उमेदवाराला बटन, कोणतंही बटन दाबा.
नाही नाही, इकडे या. याच्यात कोणतंही इकडचं बटन दाबा. दाबा.
ओके.
बस बस, सोडा बस.
दुसरं मत दिलं आहे ओ ओ, त्याचा तो सिम्बॉल आहे लॅमडा, ओमेगा. ओमेगाला
तुम्ही या. एकाला द्या इकडे कोणत्याही तुमच्या पसंतीनुसार.
तिसरं मत आहे पहा. हां, दाबा कोणाला.
अंगठा नाही, कोणत्याही बोटाला दिलं तरी चालतं.
हां, कोणत्या बटन दाबा.
हां, बस, सोडा सोडा.
तिसरं मत आहे 14 नंबरचा उमेदवार आहे NNN, त्याला आपण दिले तिसरं मत. ते बघ, चौथं मत आहे आपलं
ते तुम्ही जो क्रमांक टाकता ना तो कॅन्डिडेटचा क्रमांक टाकायचा,
1 2 3 ऐवजी.
म्हणजे
बरोबर, ते त्याचं क्लिअर अगदी बरोबर.
आणि सेकंड मध्ये जर पडलं तर त्याच्या पुढे टाकायचं,
त्याला एक पुढे वाढवायचं,
म्हणजे नंबर टाकून आपण असं करतो ना त्या पाचचं आहे, पाचचं आहे माहिती आहे ना तुम्हाला ते
क्लिअर होतं. बरोबर बरोबर, हो हो हो. आपण ते तिथं गेलो होतो आपण तसं. पहा, पुढच्या याच्यासाठी हे तयार आहे.
1 2 3 4 5 हे बा असं.
हो हो, पुढच्यासाठी हे तयार आहे. पुढचं मत देतो आपण 9 नंबरचा उमेदवार आहे, त्याला आपण मत देतो. मत बरोबर 9 नंबरच्या उमेदवाराला पडलेलं आहे.
बीप झाल्यानंतर पुढचं मताला हे तयार आहे. आपण बॅलेट दिला. पुढचं मत आपण परत अल्फाला देऊया. पाहतो अल्फाचा रेड लाईट लागला, ग्रीन लाईट. आता बरोबर मत अल्फाला गेलेलं आहे. अशा प्रकारे अल्फाची आपली 2 मतं झाली. आणि साधारण याच्यावरती आता आपण ट्रायल करू की जी मतं दिलीत ती बरोबर त्याच उमेदवाराला गेलीत का हे आपण एकदा चेक करूया.
देवराव साहेब आहे.
पहिल्यांदा आपण जे मतदान झाले ते आपण क्लोज करूया.
उघड, उलटी बाजू हळूहळू हळूहळू बसतं ते, हळू बसतं. हे याच्यावर सरकतं ते
तर
असं उचलून धरलं, उचलून धरलं.
एकूण उमेदवार आहेत 16. 16पैकी आपण 5 जणांना वोटिंग केलेले आहे. Total votes 5.
5.
Poll close, म्हणजे मतदान संपलेलं आहे. रिझल्ट आहे ना, रिझल्ट ना सर, आपण रिझल्ट पाहू त्याचा काय झालं. कंपॅरिंग रिझल्ट, पोल रिझल्टची तारीख पहा 14/12/2018, ती बरोबर आलेली आहे.
यांना रिझल्ट शीट तयार करून देताना अशी तयार करून दिली नाही, डायरेक्ट तयारच करून दिली तर सगळ्यात चांगलं होईल.
हे जे मशीनचा नंबर आहे तोच या ठिकाणी आला आहे. हा मशीनचा इथं नंबर आहे तो आला इथे.
म्हणजे
टोटल कॅन्डिडेट्स होते आपले 16.
हां, म्हणजे 1 ते 16. आता काय होतं इथे नंबर टाकताना ते तुम्ही सिरियली टाकताय, पण तिथे सिरियली हे नाही होत ना, मतं सिरियली नाही पडत ना,
टोटल कॅन्डिडेट्सची संख्या आहे 16. एकूण मतदान केलं आपण 5 केलेले, ती संख्या आपण या ठिकाणी आली.
5.
टाकूनच द्यायची. म्हणजे नंबर आणि त्याचं नाव जे आहे MNM अमुक त्या नंबरमध्ये झालं फक्त मिळालेली मते असं,
कॅन्डिडेट नंबर 1 आहे तो अल्फा, त्याला आपण 2 मतं दिली होती. ती पहा बरोबर इथं 2 मतं आली आहेत. अल्फाला मतं मिळाली 2.
आणि उजवीकडे एकूण मते मिळालेली एकूण मते, म्हणजे असं असतं.
पुढचा उमेदवार आहे
समजा
2 BB 0 मत आहेत.
हो
हे उमेदवाराचा
3 नंबरच्या कॅन्डिडेटला मत आहे 0.
कॅन्डिडेट 3ला पण 0.
आपण मतदान केलंच नव्हतं 3 नंबरच्या कॅन्डिडेटला.
झिरो.
पुढचा कॅन्डिडेट आहे 4, 4ला आपण मतदान केलंच नव्हतं, त्यामुळे त्याची मतं आली 0. पुढचा कॅन्डिडेट आहे 5, 5 ईला आपण मतदान केलंच नव्हतं, त्यामुळे त्याची मतं आली 0.
चिन्ह आहे ते कोणते चिन्ह आहे?
पुढचा कॅन्डिडेट आहे 6, त्यालाही आपण मतदान केलं नव्हतं, त्यामुळे त्याची मतं आली 0.
ते अवेलेबल होतं.
कॅम्प्युटरला असेल ना?
असतील, आहेत त्याचं.
असतीलच ना. मी काय बघितलं नाही, पण आहे.
पुढचा आहे 7 नंबर, त्यालाही आपण मतदान केलं नव्हतं, त्यामुळे त्याची मतं आली 0.
मॅथमॅटिक्सवर गेलं तर होईल, गुगलवर गेलं मॅथमॅटिक्सवर गेलं सिम्बॉल्स
म्हणजे आपण घ्यायचं का पाठवून द्यायचं?
असलं तर तुम्हाला आणता आलं तर का ते
त्याचा पुढचा आहे एच, एचला आपण मतदान केलं नव्हतं, त्यामुळे त्याची मतं आली 0.
करून पाठवायचं.
त्याच्यात मदत नाही नाही.
नाही नाही, 10-10, 20च्या पानांचं पिन मारून फार
त्याच्यानंतर I I I, त्यालाही मतं 0 आहेत.
ते गावाईच आपण नाव टाकलं, 10 पानांचं सेट.
ते जास्तीत जास्त किती ठिकाण जाणार माहिती आहे का पूर्ण तालुक्यामध्ये?
त्याच्या पुढचा आहे
किती 10 तुमच्या गावात
300.
10 नंबर.
300 किती ठिकाण.
किती नंबर?
10.
मग एक तयार करतो, त्याचे 300 झेरॉक्स काढून
10,
J J J.
देतो.
जे जे जे, त्यामध्ये आलं.
0.
एक नाही घ्यायचं ना आपल्याला.
पुढचा आहे 11 नंबर,
11.
व्यवस्थित तर कॉमनच राहणार ना.
K K K.
11ला के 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 केला आपण मतदान केलेलं नाही.
कोण करायचं ना आपल्याला, वोट कुठं टाकायचं?
ते लोकांच्या ह्याच्यासाठी
12 number.
हो ना,
12 नंबर एल एल एल, त्याला
आता लक्षात दाखवता येतो.
लोकांना दाखवण्यासाठी.
मतदान केलं नाही आपण.
लोकांना दाखवण्यासाठी म्हणजे कसं आहे, आपण मोजतोय हे दाखवण्यासाठी. सुरुवातीला
एम एम एम, त्याला मतदान आपण केलेलं नाही.
सर कसं तसंच लिहायचं ना, तेच म्हणतो.
बाकी लिहायचं
14 नंबर आहे,
फक्त ते चिन्ह आणि म्हणजे.
14ला मतदान केलं आपण. 14 नंबर आहे, त्याला एक मत दिले आपण, ते एक मत बरोबर आले.
हा 1
15 नंबर आहे आता पुढचा, त्याला आपण एक मतदान केले, बरोबर एक मत आलं तिथं.
मतदान उमेदवाराचा अनुक्रमांक, उमेदवाराचे नाव, उमेदवाराचे चिन्ह, मिळालेली मते, 1 1 1, पाचवा लगेच असं 1 2 3
16 नंबर आहे, 15 नंबर आहे, 16 number
16 number 0.
5 असा.
none of this above, त्याला आपण 0. अशा प्रकारे एकूण मतं आपण 5 केली.
म्हणजे त्याला सोपं जाईल, जास्त नाही काही करावं लागत नाही,
आपण तपासून पाहू, 5 मतं आपण केली होती, ती बरोबर 5 पडलीत का?
ते छापलेलंच राहील. म्हणजे ते आयडेंटिकल राहतील, कारण सगळीकडे सारखं आहे नाही. हां, म्हणजे मग हे नुसतं तुम्ही एकदा छापलं की मग फक्त त्याला हाताने लिहायचं
आपण अल्फाला 2 मतं दिली होती, ती बरोबर इथं अल्फाला 2 मतं आलेली आहेत.
एक कॉमा.
15 नंबरला आपण एक मत दिलं होतं, ते एक मत आलेलं आहे.
किंवा असं करतो ना आपण नेहमी, असं करतो किंवा एक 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 लिहिलं तरी चालेल.
14 नंबरला आपण एक मत दिलं होतं, ते एक आलं. आणि 9 नंबर एक मत दिलं होतं.
आणि स्पेलिंग करायचे म्हणजे असं करायचे, म्हणजे स्वतः
एकूण आपण मतं इथं 5 दिली होती, बरोबर 5 मतांचा हिशोब या ठिकाणी लागतो.
म्हणजे लोकांना सांगतात ना आपण, याला आपण इतके दिले होते बा, याला इतके दिले होते.
अशा प्रकारे निवडणुकीतील जी पारदर्शकता आहे ती या ठिकाणी आपण अधिक क्लिअर करायचा प्रयत्न करू. याच्या आधी होतीच ती, पण ती आता आणखी क्लिअर होईल. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक मतदाराला मी दिलेलं मत हे कुणाला जाते हे या VVPATमुळे समजते, ती अधिक चांगली बाब आहे.
बाकी लोकांना बोलवून या बाहेर बोलवून.
iNews.